अजून तक्रार कुठं करायची हे सुद्धा जवळजवळ ऐंशी टक्के ग्राहकांना माहिती नाही. ग्राहक गाऱ्हाणे निवारण मंच, consumer grievances redressal forum C G R F हे त्या मंचाचं नाव आहे. हां, पण अनेक ग्राहकांच्या बाबतीमध्ये असं घडतं की प्रत्यक्ष त्यांना अनधिकृत वापर केलेला नसतो, पण अनधिकृत वापराची त्याच्यावर केस लावलेली असते. ग्राहकाची सगळ्यात महत्त्वाची विवंचना असते की आमची काही तक्रार असली तर आम्हाला न्याय कसा मिळणार आणि ती तक्रार कुठं करायची. अजून तक्रार कुठं करायची हे सुद्धा जवळजवळ ऐंशी टक्के ग्राहकांना माहिती नाही. ग्राहक एक अर्ज देतात, कंपनीमध्ये अर्ज देतात, त्या अर्जावर काही निर्णय होतो का बघतात आणि तो निर्णय झाला नाही की वैतागतात आणि नाद सोडून देतात. पण हे योग्य नाही. ग्राहकांच्या तक्रारीच्या निवारणासाठी एक यंत्रणा निर्माण झालेली आहे, ती आज नाही, ती दोन हजार सहापासून निर्माण झालेली आहे. फक्त आपल्याला सतरा अठरा वर्ष जरी झाले असले तरी ही यंत्रणा माहिती नाही आणि त्या यंत्रणेचा पुरेपूर वापर आपण करत नाही. माझं ग्राहकांना आव्हान आहे की ग्राहकांनी या यंत्रणेचा वापर केला पाहिजे. बिल चुकीचं असेल किंवा बिलामध्ये काहीतरी ॲबनॉर्मल आकारणी झालेली असेल किंवा बिल बिलाबदला कोणताही डिस्प्यूट असेल तर अशा सर्व कारणासाठी किंवा विजेच्या ज्या सेवा आहेत त्या सर्व सेवा आपल्याला योग्य पद्धतीनं मिळतात की नाही मिळतात, नाही मिळाल्या तर मग नेमकी तक्रार कोणाकडे करायची. याच्यासाठी दोन रस्ते आहेत. एक वीज क्षेत्रामधला रस्ता आहे आणि दुसरा ग्राहक संरक्षण कायद्याखालचा रस्ता आहे. मी परवा आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे वीज क्षेत्रामध्ये तरतूद नाही, वीज क्षेत्रातल्या कायद्यात अजून तरतूद नाही, त्यामुळे तुमचा टी व्ही जळाला, रिमोट जळाला, पंप जळाला तर तुम्हाला तिथं नुकसान भरपाई मिळत नाही. पण ग्राहक संरक्षण कायद्याखालचं ग्राहक न्यायालय जे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे त्या न्यायालयामध्ये आपण दाद मागू शकता, अर्थात त्याचे सर्व पुरावे देऊ. आपल्याला विजेशी संबंधित सगळे मुद्दे, बाकीचे सर्व मुद्दे याच्यासाठी जी यंत्रणा निर्माण झालेली आहे ती यंत्रणा मला आपल्याला सांगायची आहे. ग्राहक गाऱ्हाणे निवारण मंच, consumer grievances redressal forum C G R F हे त्या मंचाचं नाव आहे.
हा मंच झोन पातळीवर आहे, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये नाही, पण महावितरण कंपनीचे जे झोन आहेत वेगवेगळे त्या झोनमध्ये आहे. म्हणजे दोन किंवा तीन किंवा चार जिल्ह्यांचा मिळून एक झोन बनतो. आता उदाहरण कोल्हापूर, कोल्हापूर जिल्ह्याच्या झोनमध्ये कोल्हापूरला ऑफिस आहे, झोनल ऑफिस, आणि कोल्हापूरला सी जी आर एफ आहे. त्या ठिकाणी कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या चार जिल्ह्याच्या केसेस चालतात. तर हे मंचाचं जे कार्यक्षेत्र आहे त्या मंचासमोर आपल्याला तक्रार दाखल करता येते. एवढंच नाही, ह्या तक्रारीची सर्व माहिती जर आपण व्यवस्थित देऊ शकाल अशी आपल्याला खात्री असेल तर तुम्ही स्वतः तुमची केस चालवू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला कुठला वकील द्यायची गरज नाही, किंबहुना वकील त्या ठिकाणी अलाउड नाही, वकिलाला तिथं परवानगी नाही. हा ग्राहक गाऱ्हाणे निवारण मंच हा तीन सदस्यांचा मंच असतो. तुमच्या झोनल ऑफिसचे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतात ते या मंचाचे सेक्रेटरी असतात. त्या या मंचावर एक ग्राहक प्रतिनिधी असतो, म्हणजे ग्राहक संघटनेचा प्रतिनिधी या मंचावर एक असतो. आणि तिसरा जो चेअरमन असतो तो चेअरमन खरं म्हणजे थर्ड पार्टी असला पाहिजे, रिटायर्ड जज असला पाहिजे. तशी तरतूद पूर्वी होती, आजही आहे. पण दुर्दैवानं त्याच्या जोडीला त्याने त्या रिटायर्ड जजच्या शिवाय अन्य जे लोक चालतील म्हटले त्यामध्ये त्यांनी सध्या retired superintending engineer, retired chief engineer असे रिटायर्ड महावितरण कंपनीचे कर्मचारी चालतील अशी तरतूद केली. आणि त्यामुळे सध्या अनेक ठिकाणी मंचावर महावितरणचे दोन अधिकारी झाले, चेअरमन हे महावितरणचा आणि सचिव हे महावितरणचा. हे ग्राहकाच्या दृष्टीनं चुकीचं आहे, किंबहुना ग्राहकावर अन्याय करणार आहे. याच्यासंबंधी आम्ही हायकोर्टामध्ये भांडत आहोत, त्याचा निर्णय केव्हा होईल तो होईल. पण ज्या ठिकाणी थर्ड पार्टी माणूस आहे, म्हणजे रिटायर्ड डिस्ट्रिक्ट जज आहे, त्या ठिकाणी न्याय मिळणं अधिक सोपं असतं, कारण एक ग्राहक प्रतिनिधी आणि एक थर्ड पार्टी जज हे दोघं असल्यामुळं या दोघांच्या मतानं किंवा बहुमतानं निर्णय होऊ शकतो. आणि अनेक ठिकाणी मग सचिवालासुद्धा त्याला यस म्हणावंच लागतं जर कायदेशीर असेल तर, त्यामुळे एकमतानं सुद्धा निर्णय होऊ शकतो. ही यंत्रणा आहे. या यंत्रणेसमोर समजा निकाल तुमच्या बाजूनं झाला नाही, योग्य झाला नाही, पुरेसा झाला असं आपल्याला वाटत नसेल तर अपील करायचा अधिकार आपल्याला आहे. आणि हे अपील लोकपालासमोर चालतं, त्याला विद्युत लोकपाल म्हणतात.
आपल्या भागामधलं म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, नाशिक रिजन, कोकण या सगळ्यासाठी विद्युत लोकपालचं कार्यालय मुंबईला आहे आणि मराठवाडा आणि विदर्भासाठी विद्युत लोकपालाचं कार्यालय हे नागपूरला आहे. त्या नागपूरच्या किंवा मुंबईच्या विद्युत लोकपालाच्याकडं आपल्याला अपील करता येतं. अर्थात त्या ठिकाणी आपल्याला वकिलाची गरज नसते, आपण स्वतः किंवा कुठलाही ग्राहक प्रतिनिधी आपण सोबत घेतला तर त्याच्यामार्फत आपण आपलं म्हणणं मांडू शकतो. जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के ग्राहकांचे निर्णय हे मंचाच्या पातळीवरच बहुतांशी क्लिअर होऊ शकतात, होतात. आता हल्ली अडथळा निर्माण झाला आहे दोन महावितरणचे अधिकारी आल्यामुळं, पण पूर्वी पॉझिटिव्ह ग्राहकाच्या बाजूला येण्याचं प्रमाण जास्त होतं. अजूनही योग्य पद्धतीने केस मांडली तर ती केस यशस्वी होऊ शकते. आता या ठिकाणी ग्राहकाला लोकपालापर्यंत आपल्या बाजूला निकाल मिळाला तर ठीक आहे, नाही मिळाला तर मात्र पुढं त्याच्या पुढं हायकोर्ट, याच्याशिवाय काही दुसरा पर्याय नाही. आणि लहान रकमेसाठी हायकोर्टापर्यंत जाणं ग्राहकाला झेपत नाही. कंपनीला मात्र ग्राहक गाराणे निवारण मंचाचा निकाल जरी विरोधात गेला तरीही कंपनीला हायकोर्टातच जावं लागतं आणि लोकपालाचा निकाल विरोधात गेला तरीही कंपनीला हायकोर्टातच जावं लागतं. आणि त्यामुळे हे तीन टप्पे निर्माण होतात. ज्या ग्राहकांची केस हायकोर्टात जाते त्या ग्राहकांच्या केसेसमध्ये खूप डिले होऊ शकतो, पण सर्वसामान्य ग्राहकांच्या छोट्या रकमांच्या किंवा कमी स्वरूपाच्या अशा ज्या केसेस असतात त्या केसेस त्या ग्राहक गाराणे निवारण मंच आणि विद्युत लोकपाल या पातळीवर निकालामध्ये निघू शकतात. ग्राहकांनी या यंत्रणेचा वापर केला पाहिजे. अद्याप ही वापर अत्यंत कमी आहे. ग्राहक आपल्या तक्रारी या पद्धतीने मांडायला तयार होत नाहीत किंवा जात नाहीत आणि मग साहेबाच्या म्हणण्यावर जास्त विश्वास ठेवतात, कायद्यावर विश्वास ठेवत नाहीत. असं घडतं, ते घडू नये. ग्राहकांनी सजग राहावं आणि जिथं चूक आहे तिथं दाद मागावी असं माझं आपल्याला सर्वांना आवाहन. आता ज्या केसेस या ग्राहक मंचासमोर चालत नाहीत त्याची माहितीसुद्धा आपल्याला असणं आवश्यक आहे. ग्राहकांच्यावर दोन प्रकारची कारवाई होऊ शकते वीज कायद्याप्रमाणे. विजेचा अनधिकृत वापर केला तर तो गुन्हा ठरतो कलम एकशे सव्वीस प्रमाणे. आणि मग अनधिकृत वापर किती महिने केला आहे तेवढ्या महिन्याचा त्याला दुप्पट आकारणी होते, दंड भरावा लागतो.
त्याच्या पुढचा भाग आहे विजेची चोरी. कोणी मीटरशी छेडछाड केली, मीटर स्लो केला, फास्ट केला, मीटर बंद पाडला, असे प्रकार जर असतील, हात लावला असेल मीटरला, कोणतीही छेडछाड केली असेल तर ते वीज चोरीमध्ये जातं, म्हणजे कलम एकशे पस्तीसमध्ये. ह्या दोन्ही ठिकाणी केस ग्राहक गाऱ्हाणे निवारण मंचासमोर चालत नाही. हां, पण अनेक ग्राहकांच्या बाबतीमध्ये असं घडतं की प्रत्यक्ष त्यांना अनधिकृत वापर केलेला नसतो, पण अनधिकृत वापराची त्याच्यावर केस लावलेली असते. अनधिकृत वापरचा अर्थ काय हेही समजलं पाहिजे. समजा तुमचं घरगुती कनेक्शन आहे आणि त्या कनेक्शनमधनं तुम्ही व्यापारी वापर केला किंवा अन्य ॲडव्हर्टाइजमेंट, शोरूम्स अशा स्वरूपाचा वापर केला किंवा अन्य कुठलाही वापर केला, शेतीपंपाचं कनेक्शन आहे आणि त्याच्यामधनं तुम्ही घरगुती वीज वापरली किंवा व्यापारी वीज वापरली, असा वापर याला अनधिकृत वापर म्हणतात. आणि हा अनधिकृत वापर जर तुमच्यावर सिद्ध झाला तर तुम्हाला दुप्पट दंड भरावा लागतो. त्याच्यामध्ये जे अपील करायचं आहे ते अपील आपल्याला electricity इन्स्पेक्टरकडे करावं लागतं, इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरकडं. पी डब्ल्यू डीचे जे इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर आहेत, लघुदाब ग्राहकांच्या बाबतीत ते पुण्याला चालतं आणि उच्च दाबाच्या ग्राहकांच्या बाबतीत ते मुंबईला चालतं, चीफ इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरसमोर. आणि एकशे सत्तावीस कलमाखाली हे अपील करता येतं आणि पन्नास टक्के रक्कम त्यासाठी आधी भरावी लागते. आणि निकाल जर तुमच्या बाजूने झाला तर ही भरलेली पन्नास टक्के रक्कमसुद्धा आपल्याला परत मिळते. या एकशे सव्वीस एकशे सत्तावीस विजेचा अनधिकृत वापर यामधल्या तरतुदी आहेत. वीज चोरी हा भाग वेगळा आहे आणि चोरी जिथं असेल तिथं आपण कुठेही त्याचं समर्थन करूच शकत नाही. हा चोरीचा खोटा आरोप लागला आहे असं जर वाटत असेल आणि खरोखरच आरोप खोटा असेल तर मग त्या ग्राहकाला चोवीस तासाच्या संपूर्ण रक्कम भरणं आणि मग डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये जाऊन दाद मागणं एवढा एकच मार्ग आहे. कारण वीज चोरीच्या बाबतीमध्ये थेट एफ आय आर करायची तरतूद आहे. चोवीस तासात त्यांना पूर्ण रक्कम भरली पाहिजे, पुन्हा त्याचे कंपाऊंडिंग चार्जेस भरले पाहिजेत. हे दोन्ही जर त्यानं भरलं म्हणजे चोरी मान्य केली तर मग पुढे केस होत नाही. पूर्ण दंड आणि कंपाऊंडिंग चार्जेस भरलं तर मग पुढं काय कारवाई होत नाही. पण जर दुसऱ्यांदा त्यानं केलं किंवा पूर्ण रक्कम आणि दंड भरायला नकार दिला तर मात्र त्याच्यावर कंपल्सरी केस होते. अर्थात ती बेलेबल असते, बेल मिळू शकतो, तो काही प्रॉब्लेम नसतो. पण त्याच्यासाठी आपल्याला मग डिस्ट्रिक्ट कोर्टासमोर जाऊन वेळेत जाऊन त्याच्यामध्ये एकतर स्टे मिळवला पाहिजे आणि किंवा पुढची लढाई केली पाहिजे. त्याच्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नसतो.
ह्या दोन गोष्टी आपल्या ग्राहक मंचासमोर चालत नाहीत, पण इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरसमोर चालतात, हेही आपण लक्षात ठेवलं पाहिजे. Thank you.